सुप्रिया सुळेंनी म्हटलं आहे, सत्तेत असलेले भाजप आणि मित्रपक्षातील आमदार हे त्यांना वाटेल असा कायदा आणि बंदूक वापरत आहे. देवेंद्र फडणवीस यांनी आपली माणसे आवरावी, मारामारी करणे ही महाराष्ट्राची संस्कृती नाही असं देखील त्यांनी म्हटलं आहे.
प्रश्नाला धरूनच नितीन गडकरींनी देखील अख्ख्या देशामध्ये आपण पाहिलं रस्ते कशा पद्धतीने केले, परंतु त्यांना देखील आता त्यांची देखील पिछेहाट होताना बघतोय. दोन याद्या जाहीर झाल्या पण अद्याप त्यांचं नाव समोर येताना दिसत
उद्धव ठाकरे त्याला जोडून दुसरा प्रश्न विचारतो. उद्धव ठाकरे असं म्हणाले की आमच्या पक्षात या, कसं वाटतं?
मी सकाळी त्याच्याबद्दल बोलले, पण खरं तर गडकरी साहेब हे एका पक्षाचे नेते नाही. गडकरी साहेब महाराष्ट्राचे फक्त नाही, देशाचे मोठे नेते. कुठल्याही खासदाराला तुम्ही विचारा, त्यांनी कधी सुडाचं राजकारण केलं नाही. गडकरी साहेबांची खासियतच ही आहे की प्रत्येक खासदार जातो, मागणी करतो मतदारसंघासाठी, तेव्हा ते हो म्हणतात, फोटो काढतात आणि प्रत्येक, मग काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, आम्ही सगळे जरी आमची वैचारिक मतभेद भारतीय जनता पक्षाबरोबर असले तरी गडकरी साहेबांचा आम्ही सगळे मान सन्मान करतो, कारण का त्यांनी कधीही त्या नात्यामध्येही कटुता आणली नाही आणि कधी कुठल्याही विचाराचा खासदार त्यांच्याकडे गेला तरी हा रस्ता ह्या देशासाठी आहे, ही भूमिका सातत्याने त्यांनी घेतलेली आहे. त्याच्यामुळे सुडाचं राजकारण हे गडकरी साहेबांना कधीच केलेलं नाही आहे. उसके लिए दिल बडा होना चाहिए.
काही.
खूप मोठ्या मनाचे आणि अशी जर महाराष्ट्राला शोभेल आणि आपल्याला अभिमान वाटेल असा आपला नेता दिल्लीत.
मनोज जरांगे पाटलांचा फक्त वापर करून घेतला. आता त्यांनी आंदोलन शांत केलेलं आहे, परंतु येणाऱ्या निवडणुकीमध्ये मराठा समाजाचे प्रत्येक मतदारसंघामध्ये चारशे उमेदवार उभे करण्याची त्यांनी काल स्टेटमेंट केलेलं.
मला असं वाटतं लोकशाही आहे, त्याच्यामुळे लोकशाहीमध्ये प्रत्येकाला त्याचं मत मांडण्याचा अधिकार आहे. आता दडपशाही, दमदाट्या, सत्तेत असलेल्या लोकांना पण धमक्या, अशी परिस्थिती या राज्यात दुर्दैवाने दिसतीये. पण ह्याच्याच, या दडपशाहीच्याच विरोधात आम्ही लढतो. ही लोकशाही आहे, प्रत्येकाला आपलं मत मांडायचा, मोकळा श्वास घ्यायचा अधिकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेला आहे आणि तो आम्ही या दडपशाहीने किती गुंडागर्दी केली, गोळ्या झाडल्या, धमक्या दिल्या, तर आम्ही घाबरणार नाही. आम्ही पूर्ण ताकदीने त्या दडपशाहीच्या आणि त्या बंदुकीच्या राजकारणाच्या विरोधात आम्ही महाराष्ट्रासाठी शांततेच्या मार्गाने, महात्मा गांधींनी दिलेल्या मार्गाने आम्ही त्याच्या विरोधात लढत आहोत.
पवारांनी धमकी देणं अयोग्य असं फडणवीस म्हणतात.
असं नाही म्हणले ते, ते असं म्हणले ते मोठं स्टेटमेंट आहे. तुम्ही म्हणताय तेवढं छोटं स्टेटमेंट नाही, ते बरंच लंब स्टेटमेंट आहे. पण हे दुर्दैव आहे की देवेंद्रजी त्यांचं काम करत नाही आहे म्हणून आदरणीय पवार साहेबांना उतरावं लागतं. जर आदरणीय देवेंद्रजींनी जर हर्षवर्धन भाऊंना साथ दिली असती तर ही वेळच आली नसती. हिंमतच कशी होते मित्रपक्षाला हर्षवर्धन भाऊंना द-, आणि हा हर्षवर्धन भाऊ एकट्याचा विषय नाही आहे, ते राज्याचे नाही देशाचे मोठे नेते. तर जर हर्षवर्धन भाऊंना इंदापूरमध्ये त्यांचा मित्रपक्ष धमकी देत असेल ते किती दुर्दैवी आहे. मग त्या वर्दीची भीतीच नाही राहिली. आणि मग हॉस आपलं ते पोलीस स्टेशनमध्ये जाऊन हे गोळीबार करतात सत्तेतले लोक. याचा अर्थ सत्तेमध्ये असलेले भारतीय जनता पक्ष आणि मित्र पक्षांना आज काही नियम कायदा किंवा बंदूक त्यांना वाटतंय तसं ते वापरू शकतात, त्याच्यावर काही वचकच राहिलेला नाही. हा नियम, हा देश नियम कायद्याने चालतो, कुणाच्या सत्तेवर चालत नाही हा देश. आणि देवेंद्रजींना माझी विनंती आहे की देवेंद्रजी आपले लोक आवरा, ते गोळीबार करतायत. अबकी बार गोळीबार सरकार, अबकी बार ड्रग्ज वालों की सरकार, अशीच परिस्थिती दुर्दैवाने महाराष्ट्रात चालली आहे. आणि याचं पूर्ण अपयश हे कुणाचं आहे तर ते होम मिनिस्ट्रीचं आहे. कारण जर हर्षवर्धन पाटलांना सिक्युरिटी मागावी लागत असेल या राज्याच्या गृहमंत्र्याकडे, हे किती दुर्दैवी आहे. मी स्वतः मागणी केली मागच्या आठवड्यात की हर्षवर्धन भाऊंचा सन्मान जा, आणि ही कुठली नवीन पद्धत काढली आहे? या मारामाऱ्या शिवीगाळी महाराष्ट्राची संस्कृती नाही. आणि हे महाराष्ट्राचं गलिच्छ राजकारण हे फक्त आणि फक्त या अदृश्य शक्तीमुळे होते.
ओके.
चला.
हिंदीत.